Hello, welcome back to my short. कसे आहात तुम्ही सगळे? हा ना व्हिडिओ श्रावण महिन्यातला पहिला सोमवारचा आहे. मी खूप छान अशी पूजा केली होती, म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि सेकंड जो व्हिडिओ आहे तो आहे नागपंचमीचा, ज्या दिवशी मी पुरणपोळी बनवली होती. म्हटलं की चला छोटे छोटे शॉर्ट्स घेऊन तुम्हाला पण दाखवावे की मी नागपंचमी कशी सेलिब्रेट केली. आमच्या इकडे ना बार्शीला मस्त असं जातात बाहेर, वारुळाची पूजा वगैरे करतात आणि तिथे गोल फेर वगैरे जातात. कोल्हापूरकडे तसं काही नाही आहे, नागोबाची मूर्ती भेटती आणि तेच पूजन करतात. पण मी ते काही केलं नाही, कारण म्हटलं की इकडचं पण नको तिकडचं पण नको, काहीच करायला नको, जे काय असेल ते नैवेद्य बनवूया आणि घरातच दाखवूया. इथे ना मी गोल कट करत होती बरं का, आणि मी कुठलाच फिल्टर लावला नव्हता, तरीही माझ्या होटांना ॲटोमॅटिकली लिपस्टिक येत होती, त्याच्यामुळे मला खूप जास्त हसायला येत होतं. त्याच्यानंतर डाळ वगैरे शिजली, नंतर मी त्याला व्यवस्थित आमच्या बार्शीकडे असं म्हणतात की चटका दिला. आता इकडे काय बोलतात मला एवढं माहिती नाही, पण मी तिथं पुरण तयार करून घेतलं, त्याच्यामध्ये गूळ टाकला, नंतर बडीशेपची पूड टाकली आणि मस्त असं पुरणपोळी बनवून घेतली. आणि मी काहीतरी करते आणि आमचा अंशू मध्ये मध्ये येणार नाही असं होईल का सांगा बरं. तर त्याची लुडबुडी चालूच होती, म्हणून मी फास्ट फास्ट सगळं नंतर आवरले. त्या बटाट्याची भाजी बनवली, भजी भजीचं पीठ तयार करून ठेवलं, आमटी बनवली, भात बनवला. आमच्याकडे ना भजी नसतात, पण कोल्हापूरकडे भजी असतात. मग म्हटलं की चला इकडचं थोडंसं तिकडचं थोडंसं असं सगळं मिळून स्वयंपाक बनवूया. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.